आज 27 फेब्रुवारी, मराठी भाषा गौरव दिन. थोर कविवर्य कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिन. या मराठी गौरव दिनाचं औचित्य साधून कुसुमाग्रजांच्या विशाखा या काव्यसंग्रहातील एका काव्याचं वाचन करून Sanskruti Samvardhan Pratishthan तर्फे कविवर्यांस आदरांजली वाहूया. काव्यसुमनाचं शीर्षक आहे नदी किनारी. नदी किनारी लवून पिंपळ बघतो पाण्यात, अनपर्णाची जलराणीवर उधळी बरसात. लता लतांवर खोलून बसली फुले अंतरंग, लुटण्याते मधुकोश रुंजती भवताली भृंग. कडे कपारी वरून दौडत निर्झर हा आला, कुजबुज काही करी नदीच्या बिलगे हृदयाला. आकाशातून घनश्याम आळवती धरणीला, आणि सखीच्या गळा घालती मोत्यांची माला. कणाकणातून घ्या कानोसा अवघ्या सृष्टीत, ऐकू येईल सुखमय मंगल प्रेमाचे गीत. ग्रहताऱ्यांचे रासनृत्य हो गगनी दिनरात, पक्षा परिसृष्टीच दडे प्रेमाच्या घरट्यात. विसरुनी वैकुंठात यास्तव आसन श्रीमंत, हृदया हृदया मधून राहू लागे भगवंत. हृदया हृदया मधून राहू लागे भगवंत. नदी किनारी लवून पिंपळ बघतो पाण्यात, हृदया हृदया मधून राहू लागे भगवंत.